नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. सगळ्यांचं असं म्हणणं होतं की आपण आपल्या शॉपमधला अ, एवढा छान व्हरायटीचा माल कुठून आणतो, तर आपण मुंबईवरून आणतो. तुम्ही आता बघू शकता की आपण मुंबईला निघालेलो आहोत आणि आपण अ, ज्या फॅक्टरीतून माल घेतो ते आता ह्याचा हा शॉर्ट व्हिडिओ आहे. ही ती फॅक्टरी आहे ज्याच्यात आपल्याला हवं तसं आपण व्हरायटी आणि डिझाईन्स घेतो. खूप छान छान व्हरायटी मिळतात इथे आपल्याला. तर अ, हा असा आता आपण त्या फॅक्टरीचा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. खूप छान छान डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. तर याच्यामध्येच हा एक व्हिडिओ आहे जे आपण अ, स्वतः माल सॉर्टिंग करून अ, आपल्याला हवं तशा डिझाईनमध्ये आपण घेतो. तर खूप साऱ्या त्यांच्याकडे व्हरायटी आहेत, बघू शकता तुम्ही. खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल असतात त्यांच्याकडे. तर अ, आत्ता आपलं शॉपिंग झालेलं आहे. आपण अ, सध्या आता घराकडे जाणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण स्वतःचं अ, जी आपली गाडी आहे त्याच्यामध्ये आपण ह्या सगळं घेऊन चाललेलो आहे. खूप सारा माल आहे, खूप छान छान व्हरायटी आहेत. अगदी पूर्ण डिग्गी भरलेली आहे गाडीची. सो आता आपण जात आहोत घरी कोल्हापूरला. सो आपला हा असा आत्ताचा व्हिडिओ आहे की आपली कशी जर्नी आहे कोल्हापूर मुंबई कोल्हापूर. स हा आहे खंडाळा घाटातला व्हिडिओ. खूप पाऊस होता, खूप सारं धुकं होतं, अक्षरशः पुढचं काही दिसत नव्हतं, एवढं धुकं होतं. तर हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you आणि आपलं असंच प्रेम राहू देत. Thank you.